कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
डॉक्टर प्रशांत पटवर्धन लिखित नवनिर्मितीचे ऋषी परशुराम या कथासंग्रहाचे नुकतेच परशुराम देवस्थानात प्रकाशन झाले. देवस्थानातील पवित्र गर्भगृहात कामकाळ परशुराम या मूर्तीसमोर ठेवून विशेष पूजन करून आणि आशीर्वाद घेऊन हा अनोखा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. यावेळी परशुराम देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट जीवन रेळेकर, लेखक डॉक्टर प्रशांत पटवर्धन, हबप धनंजय चितळे, डॉक्टर अभय सहस्त्रबुद्धे, ज्येष्ठ लेखक एस. के. कुलकर्णी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आमदार शेखर निकम यांनी दूरध्वनीवरून शुभेच्छा देत डॉक्टर पटवर्धन यांच्या या साहित्यकृतीचे अभिनंदन केले. डॉक्टर प्रशांत पटवर्धन यांच्या अनेक वर्षांच्या श्रद्धा, भक्तिभाव आणि देवस्थान सेवेतून या कथासंग्रहाची निर्मिती झाली आहे. त्यांनी अत्यंत सोप्या आणि ओघवत्या भाषेमध्ये परशुरामांचे सृजनशील नवनिर्मितीचे चरित्र वाचकांसमोर मांडले आहे. प्रत्येक कथेतून परशुरामांचे विविध पैलू प्रभावीपणे उलगडण्यात आलेले आहेत.